धुळे तालुकातर्फे राणी पद्मावती चित्रपट प्रदर्शित करू नये यासाठी महिला पुरुष यांनी काढला भव्य जिल्हाधिकारी कार्यालयावर दुपारी बारा वाजता कापडणे गावातील सर्व सदस्यांनी कापडणे देवभाने फाट्यावर उड्डाणपूल होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले. सर्व एकात्म शिक्षण विभागाच्या गैरप्रकाराच्या आरोपासंबंधी चार शिक्षकांनी घेतली पत्रकार. जिल्ह्याच्या बुराई उपसा सिंचन योजना संघर्ष समितीतर्फे अमरावती मध्यम प्रकल्पात शिंदखेडा व वाजेशिवाडीचे पाणी वाहून जाणाऱ्या टाक्यासाठी घेतले पत्रकार. हमाल मापाडी कामगार संघटनातर्फे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये महाराष्ट्र राज्यात माथाडी कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. राणी पद्मावती चित्रपट प्रदर्शित न करण्यासाठी आज दिनांक एकवीस अकरा सतरा रोजी महाराणा प्रताप पुतळापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या चित्रपटाच्या माध्यमातून महाराणी पद्मावती व राजपूत समाजाचा इतिहासाची छेडछाड केली. चित्रपट प्रदर्शित कर न करण्यासाठी आज दिनांक एकवीस अकरा सतरा रोजी महाराणा पुतळापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या चित्रपटाच्या माध्यमातून महाराणी पद्मावती व राजपूत समाजाच्या इतिहासाची छेडछाड केली आहे. त्यामुळे संपूर्ण राजपूत समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. राजपूतांच्या इतिहासाला कलंकित करण्याचा प्रयत्न केला असून याचा आम्ही समस्त समाजातर्फे मोर्चाद्वारे जाहीर निषेध करीत आहोत. हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये संजय लीला भन्साळी यांच्या समाजातर्फे जाहीर निषेध करीत आहोत. धुळे चित्रपटगृहात व इतर चित्रपटगृहात हा प्रदर्शित करू नये, केल्यास राजपूत समाज स्वस्थ बसणार नाही. आंदोलन करून हा चित्रपट बंद पाडण्यात येईल. हे निवेदन देताना उदयसिंग जमादार, सुनील जमादार, ॲडव्होकेट सिसोदिया, अंकुश देवरे, कौतिक राजपूत, अजय राजपूत आदी राजपूत समाज या मोर्चाला उपस्थित होते.
शांतीलाल जमादार, धुळे तालुका, धुळे शहर राजपूत समाजाच्या वतीने व महाराणा प्रताप सिंहाला जेवढे मानणारे त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आज आम्ही पद्मावती फिल्मला बॅन व्हावं याच्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्या संजय लीला भन्सालीने जो पद्मावती चित्रपटाची निर्मिती करतोय, ज्याच्याद्वारे समाजाचा अपमान होतो आणि काहीतरी अपमानास्पद असं नेहमी वागतोय तो, त्याच्या पिक्चराला तुरंत बॅन लागावा या संदर्भात जे निवेदन दिलं, हे माननीय साहेबांना लवकरात लवकर याची का दक्षता घ्यावी. तसेच जर तो पिक्चर लागला, हे तर आमचं पहिलं आंदोलन आहे.
तो हे तालुक्याचं पहिलं आंदोलन आहे. जर पिक्चर धुळ्यात पिक्चर रिलीज झाला, धुळ्यात आला तर याचं रूप उग्र स्वरूप होईल असं शासनाने दखल घ्यावी आणि हा पिक्चरला त्वरित बॅन करावा अशी समस्त महाराणा प्रतापाला मानणाऱ्या समस्त वर्गांच्या वतीने, धुळे तालुका राजपूत समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतो.
आज आम्ही इथे निवेदन सादर करण्यासाठी आलो होतो. एक निषेध निवेदन आम्ही इथे कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. जो संजय लीला भन्साली जो पिक्चर बनवत आहे पद्मावती, त्या पिक्चरवर कायमस्वरूपी बंदी आणावी या प्रकारचं एक निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना इथे दिलेलं आहे. ज्या आमच्या सती माता पद्मावती राणी होऊन गेल्या, ज्यांनी जोहर करून सोळा हजार राणींनी अग्निकुंडात स्वाहा झाल्या, ज्या राणीने आपलं शरीर मेल्यावर पण त्या खिलजीला दिसू नये ज्यासाठी तिने आपल्या शरीराची राख रांगोळी करून घेतली, जी राख सुद्धा त्याला बघायला मिळाली नाही, अशा राणी पद्मावतींचा जो इतिहास आहे त्या इतिहासात छेडछाड करून नाचणाऱ्यांचा असा काही हा पिक्चर संजय लीला भन्साली बनवतो आहे तो अगदी अयोग्य असा आहे. तो पैसे कमवण्यासाठी काही पण कृत्य करू शकतो. आमची त्याला विनंती की त्याने पैसे कमवण्यासाठी आणखीन पण काही करावं, त्याला जे पटेल ते करावं, पण आमच्या इतिहासाशी त्याने कोणत्याही प्रकारची छेडछाड करू नये. जर त्याने ह्या प्रकारची काही छेडछाड केली तर आमच्या सगळ्या रणरागिणी मैदानात उतरतील, कोणत्याही शत्राणी घरात बसणार नाही. आज आमच्या शत्राणी ज्या घरात राहणाऱ्या शत्राणी आहेत, ज्या कधी रोडावर उतरल्या नाही, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या रोडावर उतरल्या आहेत. याचं कारणच हे आहे की ज्या जिल्ह्याभरात इथे सगळ्या आमच्या राण्या आलेल्या आहेत, त्याचं कारणच हे आहे की त्यांना कोणत्याही प्रकारचं गैर आपल्या इतिहासाबरोबर बद्दल छेडछाड झालेली चालणार नाही. आणि त्याने जे काही दाखवलं आहे त्या पिक्चरमध्ये ते पहिल्यापासून तर एंड पर्यंत याच्यात आम्हाला आक्षेपच आक्षेप आहेत. त्यांच्यात कोणतीही गोष्ट अशी नाही आहे की जी इतिहासाला.
देवभाने मुंबई आग्रा रोड मुख्य रस्त्यावर रा रोज मोठे अपघात होतात. त्यासाठी या ठिकाणी उड्डाणपूल बांधणे फारच आवश्यक आहे. देवभाने फाटा हा परिसरातील दहा बारा गावांना केंद्रस्थानी असणारा थांबा आहे. या फाट्यावरून हजारो नागरिक धुळे, शिरपूर, दोंडाईचा या ठिकाणाहून इतर मार्गांना प्रवास करतात. पादचारी असो की दुका दुचाकीस्वार असो व चारचाकीस्वार असो, हा रस्ता ओलांडताना फारच धावपळ होते. रोज अनेक छोटे मोठे अपघात होत राहतात. जर हा उड्डाणपुलाचे काम लवकर सुरू केले नाही तर पुढच्या आठवड्यापासून रास्ता रोको, आमरण उपोषण, धरणे आंदोलन आदी आंदोलने केले जातील. हे निवेदन देताना भगवान पाटील, रामकृष्ण पाटील, जिजाबराव माळी, नवल पाटील, प्रकाश माळी, दीपक पाटील, अमोल बोरसे, ललित बोरसे आदी हे निवेदन देताना सर्वजण उपस्थित होते.
मुंबई आग्रा महामार्गावर देवभाने फाट्यावर गेल्या आठ वर्षापासून कापडणे परिसरातील दहा ते बारा खेड्यांची मागणी आहे की इथं उड्डाणपूल व्हावा. इथं दर महिन्याला एक दोन अपघात ठरलेले असतात. आठ वर्षामध्ये जवळजवळ पंचेचाळीस अपघात अपघातामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि एक जो शोक निर्माण होतो त्या ठिकाणी शासनाकडे मागणी केल्यानंतरही शासन त्याचा पाठपुरावा आम्ही करत असतो, मात्र खोवर खोत देत आलेले आहेत. या मागणीचं आता आम्ही यापुढे हे आंदोलन तीव्र करणार आहोत. सर्व ग्रामस्थ मिळून, पंचकृषीतील लोक मिळून आम्ही या आठ दिवसामध्ये देवभाने फाट्यावरही आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर इथं अंत्यविधीची अंत्ययात्रा करणार आहोत, मौतीची यात्रा करणार आहोत, भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. त्याच्यानंतर दर महिन्याला आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषणही करणार आहोत. जेणेकरून आमचा हेतू एकच आहे की जी मृत्युमुखी अपघाताची संख्या आहे ती कमी करण्यावर आता एकच पर्याय आहे की तिथं उड्डाणपूल व्हायलाच पाहिजे. आठ वर्षापूर्वी गोकुळ मावारे साहेब जिल्हाधिकारी होते, त्यावेळेस आम्ही ही मागणी केली होती, तेव्हा ही लाक्षणिक उपोषण काम कापडण्याच्या ग्रामस्थांनी केलं होतं, मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. आमचं उपोषण सोडवण्यासाठी खोटे आश्वासन आम्हाला दिलं गेलं आणि लेखी निवेदनही दिलं, मात्र त्याचा पुढे पाठपुरावा झाला नाही. यापुढे हे आंदोलन अधिक तीव्र आम्ही.
सर्वांग एकात्म शिक्षण योजना केंद्र शासन पुरस्कृत दोन हजार नऊ पूर्वीच्या शिक सत्याहत्तर शिक्षकांपैकी जिल्हा परिषद धुळे मध्यस्तर एक मधील एक उल्हास प्रकाश सूर्यवंशी, दोन हेमराज रवींद्र पाटील, तीन प्रतिभा दिनकरराव सोनवणे, चार रणजित झुंबरलाल पाटील या चार शिक्षकांनी शिक्षक विभाग अधिकारी यांची प्रतिमा व आमची प्रतिमा मलिन करण्याचे काम खंडणीखोर पंकज साळुंके व सुजाता शंकपाळ करीत असल्याने आज दिनांक एकवीस अकरा सतराला पत्रकार परिषद खुलासा करीत आहेत. आम्हाला शासनाने जे पैसे दिले ते मी उच्च न्यायालयाच्या न्याय आदेशाने देण्यात आले आहे. वेतनाचा पहिला टप्पा मे दोन हजार बारा ते फेब्रुवारी दोन हजार पंधराचा पहिला टप्पा कालावधी मार्च दोन हजार पंधरा ते फेब्रुवारी दोन हजार सतरा. प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे एकोणतीस मार्च पत्रानुसार वेतन पथक अधीक्षक धुळे यांच्याकडे वर्ग करण्यात आले. संबंधित खोटा तक्रारदार पंकज साळुंके, महामंत्री मराठा आघाडी यांनी या आर्थिक लाभासाठी नाशिक उपसंचालक कार्यालयात खोटी बोगस शिक्षक म्हणून तक्रार दाखल केली व आम्हास पगार मिळू नये म्हणून त्यांनी खोटे आरोप करून आम्हाला त्रास दिला जात आहे. संबंधित तक्रारदार पंकज साळुंकेवरील याचिकामधील प्रतिवादी आहेत. ते कोर्टात नोटिसा बजावूनही वेळोवेळी हजर होत नाही. दैनंदिन वृत्तपत्रात व मीडियामध्ये खोट्या बातम्या देत आहेत, असे पुराव्यानुसार त्यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले.
आणि त्यानुसार यांनी परत यांचे गाढवावरून ढिल्ला काढू, यांनी वसूल नाही केलं तर यांचं आम्ही आंदोलन करू, हे जी भाषा वापरली ती आम्हाला एक आमच्या मनाला लागली. आमच्या परिवारावर देखील याची एक मोठा प्रकारावर परिणाम झालेला आहे. जे काही वृत्तपत्र बं बंधूंनी छापलेली बातमी, आम्ही दोन तीन वृत्तपत्र वाचले, आमची जी काही प्रतिष्ठा मलिन झालेली आहे ती आम्हाला तुमच्याकडून कशी परत मिळवता येईल, कशी तुम्हाला ती तुमचे आमचे चूक तुमचे लक्षात येऊन तुम्ही कसं ते उद्याच्या अंकात प्रसिद्ध कराल अशी आमची विनंती आहे. या आमच्या लेडीज शिक्षिका आहेत, म्हणजे आम्ही आज इतके जुने, जी माझी आज एकवीस वर्षे सेवा झालेली आहे, आमच्या आज बारा बारा पंधरा पंधरा वर्ष सेवा झाली शिक्षक आमच्यावर हा प्रकाश साळुंके असे प्रकार करतोय. हा आर्थिक लाभासाठी वेळोवेळी आमच्याकडे खंडणीची मागणी करतोय, ती आम्ही देणार नाही आणि कधीच त्यांना उभं करणार. सूर्याचा शंख पाड पैनाच्या देखील ते त्याच्यात उपयोग करत आहेत. तरी जे अधिकाऱ्यांनी दिली, अधिकाऱ्यांनी त्याची नियमानुसार कार्यवाही केलेली, त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल त्यांनी मुख्याध्यापकांचे देखील पत्र आणलेले आहेत, पण मुख्याध्यापकांनी कुठेच नाकारलेलं नाही की आम्ही शाळेवर न होतो. त्यांनी तेच म्हटले की शाळेवर होते अमुक अमुक काळामध्ये, पण आज नाही आहेत. आज नाही म्हणजे आम्ही नसणारच आहेत ना. आज आम्ही शासनाच्या आस्थापनावर अतिरिक्त आहोत, आम्ही अतिरिक्त कर्मचारी आहेत, आम्ही शाळेवर कशाला जाऊ? आज शासन आम्हाला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे वेतन देत आहे, देणारच आहे. तर तेवढं आपण थोडंसं त्याचा अभ्यास करावा, लक्ष घालावं आमच्या प्रकरणात. आणि त्यांनी जे काही कागदपत्र जोडले असतील ते बारकाईने वाचा, त्यात देखील आमच्या कुठेच असा मुख्याध्यापकांनी नकार दिलेला नाही, अशी माझी मेहरबान सर्वांना विनंती आहे.
प्रकाशा बुराई सिंचन योजना संघर्ष समितीतर्फे आज दिनांक एकवीस अकरा सतरा रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. प्रकाश व बुराई उपसा सिंचन योजनेच्या आराखड्यात बदल करण्यात यावे यासाठी पर्यटन मंत्री राज जयकुमार मंत्री यांना भेटणार आहे. ना हसन मुश्रीफ पाटबंधारे मंत्री यांनी अमरावती प्रकल्पासंबंधी एकोणतीस एकवीस आठ चौदाला मंत्रालयात बैठकीत निर्णय घेण्यात आला. माननीय कार्यकारी संचालक तापी महामंडळ यांनी तसा प्रस्ताव तयार करून शासनास पाठवावा असे आदेश केला होता. आम्ही सर्वजण नागपूर अधिवेशनच्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. पत्रकार परिषद घेताना सतीश पाटील, वकील माणिक पाटील, विठ्ठलसिंग मिगिरासे, मनोहर देवरे, शांतीलाल गोराणे, दामोदर माळी, संतोष पाटील, कमलेश पाटील, अभय पाटील आदी गावकरी उपस्थित होते.
एक प्रकाशाबरोबर उपसा सिंचन योजनेला गती मिळावी, निधी मिळावा, तात्काळ ती योजना मार्गी लागावी. दुसरं, ही जर योजना होतच नसेल शासनाकडून तर सारंगखेड्याहून अमरावती प्रकल्पापर्यंत स्वतंत्र पाईपलाईन टाकावी, एक लिफ्ट करावी आणि अमरावती धरण हे भरण्यात यावं. या दोन मागण्या. तिसरी एक मागणी अशी आहे, हा जो दुसाने कडनं जी नदी येते बुराई नदी, त्या नदीला आजही पाणी, ते पाणी वरपणे वाया जात आहे. खोपाच्या डॅमचं जे पाणी, खोपाचा डॅम म्हणतो आपण, त्याचं पाणी वाया जात आहे. तर तिथून तर मालपूर डॅमपर्यंत फक्त तीन किलोमीटर अंतर आहे. हाट्टी गावापासून जर ते जर कोरलं तर नाल्यामध्ये पाणी, ग्रॅव्हिटीने पाणी येणार आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली, आज जिल्हाधिकारी नसल्यामुळे निवेदन पण दिलं आम्ही, सीओ साहेब होते, कारण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. तर तीन किलोमीटरने त्या ग्रॅज्युएटीने आमच्या इथं मालपूर धरणामध्ये पाणी येणार आहे. म्हणजे तूर्त आज तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. तर या साधारणतः आमच्या तीन चार मागण्या.
हमाल मापाडी कामगार संघटनातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना आज दिनांक एकवीस अकरा सतरा रोजी दुपारी अध्यक्ष व सचिव यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये महाराष्ट्र राज्यात माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी झाली. माथाडी कायदा दोन हजार तीनमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये लागू झाला. पिंपळनेर, साक्री, दहिवेल, निजामपूर एक हजार ते बाराशे हमाल व मापाडी कामगार काम करतात. त्यांनी व्यापाऱ्यांना समजून प्रयत्न केला. व्यापाऱ्यांनी सांगितले, कायदा ला आज लावू, उद्या लावू असे पुढे ढकलत आहे. एक बारा सतराला माथाडी बोर्डाच्या नावाने चेक द्यावा.
ते धान्य गोडाऊनचे जे हमाल आहे, सरकारी धान्य गोडाऊनचे हमाल, यांना गेले चार पाच वर्षापासून पेमेंट होत नाही. कारण कलेक्टर हे ठेका काढतं आणि ठेकेदार हे कमी ठेकेमध्ये काम घेतो आणि त्या ठेके कमी ठेकेमध्ये आम्हाला काम करावं लागतं. आज आम्हाला गाडी खाली करून काटा करून टेक लावून द्यायचे आम्हाला फक्त पासष्ट पैसे मिळ सहासष्ट पैसे मिळतात. या सहासष्ट पैसे आमचं भागतं का? आमचं सरकारला एकच सांगणं आहे की ठेकेदार पद्धत ना काढणं ते काम डायरेक्ट आमच्या हमाल मापड्याला द्यावा किंवा आमच्या माथाडी बोर्डाला द्यावा. आणि पाच पाच सहा सहा वर्ष आमच्या हमालचे पेमेंट होत नाही. आमचं म्हणणं आहे का आमचं दहा तारखेला आमचं पेमेंट झालं पाहिजे आणि आम्हाला तो योग्य मोबदला मिळाला पाहिजे. जर नाही जर कधी हे केलं तर आम्हाला त्यापुढे.